नाम हे ब्रह्मास्त्रासारखं आहे असं देव एका ओवीमध्ये म्हणत आहेत. अध्याय नंबर अठ्ठावीस, ओवी नंबर तीनशे एक्क्याण्णव. देव म्हणतात, माझे नाम ब्रह्मास्त्र जगी, महापाप ते बापुडे मुंगी, नामापुढे उरावया लागी, कस त्याचे अंगी असेना, कस त्याचे अंगी असेना. याचा अर्थ लक्षात घ्या, देव म्हणतायत की माझं नाव म्हणजे देवाचं नाव, खरोखर माझे नाव म्हणजे जगातील एक ब्रह्मास्त्र आहे आणि महापातके म्हणजे महापाप बिचारी मुंगी आहे, मग या नामापुढे उरण्याची त्यांच्या अंगात धमकच नाही असं देव या ओवीमध्ये सांगत आहे. किती महत्त्व नामस्मरणाचं आहे हे या ओवीतून देव सांगू इच्छितात. नामाला तुलना केलेली देवाने ब्रह्मास्त्राबरोबर आणि पापांची तुलना केलेली आहे मुंगीसारख्या. तुलनेमध्ये असं सांगतात की जगामध्ये जितकं पाप आहे, जगामध्ये जितकंही पाप असो त्याला नष्ट करण्याची ताकद देवाच्या नावात आहे. असंही त्याला म्हणता येईल की जगामध्ये इतकं पाप नाहीये जे देवाच्या नावाने नष्ट होऊ शकत नाही. म्हणून काय म्हणलेलं आहे, पापाचे पर्वत भस्म नाम अगणित. म्हणून पापांचं पर्वत जरी असलं तरी देवाच्या नावाने ते भस्म होऊन जाईल. त्याचबरोबर आणखीही नामस्मरणाबद्दल अनेक संतांनी अनेक नामाचा महिमा सांगितलेला आहे. जसं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, Harimukhe म्हणा Harimukhe म्हणा, पुण्याची गणना कोण करी. म्हणजे देवाचं नाव घेतल्याने किती पुण्य प्राप्त होतं हे शब्दात सांगता येत नाही असं ज्ञानेश्वर माऊली या ठिकाणी सांगत आहेत. त्याचबरोबर भगवान शंकराचा अवतार जनार्दन स्वामी सुद्धा म्हणतात की नाम आहे ज्याच्या पाशी, जेथे बसेल तेथे काशी. म्हणजे नामस्मरण ज्याच्याकडे आहे त्याच्याकडे सर्व तीर्थ येऊन बसलेले आहेत, भगवंत स्वतः त्या ठिकाणी राहतो असं संत सांगत असतात. म्हणून नामस्मरण हे खूप महत्त्वाचं आहे. नामस्मरणाबद्दल गोस्वामी तुलसीदास महाराजही म्हणतात, कलयुग केवल नाम अधारा, सुमिर सुमिर नर उतरही पारा. म्हणून संपूर्ण कलियुगामध्ये नामस्मरण हेच भगवंताला प्राप्त करण्याचं एकमेव साधन आहे.
म्हणून या नामस्मरणासाठी देवाने संतांची संगत धरा असं सांगितलेलं आहे. कारण संत हे सतत देवाचं चिंतन करत असतात. ज्याच्या मुखात नेहमी भगवंत तोच खरा संत. पण अशा संतांची संगत जर धरली तर ते सहजच आपल्याकडून भगवंताचं नामस्मरण करून घेतात. कोणत्या ना कोणत्या माध्यमातून तुम्हाला ते देवाचं नाव घ्यायला लावतील आणि त्यामुळे देवाचं नामस्मरण घडल्याने आपल्या चित्ताचं शुद्धीकरण होईल. जसं आपण मळलेले कपडे साबणाने धुतो तसं मळलेलं अंतःकरण नामस्मरणाने धुवून जातं आणि जेव्हा चित्त शुद्ध होतं तेव्हा आपल्या अंतःकरणामध्ये तो भगवंत प्रगट होतो. असं या ठिकाणी देवाला सांगायचं की नामस्मरण हे ब्रह्मास्त्र आहे. आता ब्रह्मास्त्र म्हणजे सगळ्यात मोठं अस्त्र, ज्याला आजच्या मॉडर्न युगाच्या भाषेत सांगायचं तर न्यूक्लिअर वेपन, न्यूक्लिअर मिसाईल असं म्हणायला काय हरकत नाही. तर नावामध्ये तितकी ताकद आहे असं देव म्हणत आहे. आणि पाप कितीही मोठी असली तरी ते या नामापुढे टिकू शकणार नाही हे देव या ओवीनी सांगत आहेत. त्यांच्यात धमकच नाही म्हणतात. म्हणून पाप कितीही मोठी असो ते नामस्मरणाने नष्ट होऊ शकतात. म्हणून वाल्या कोळी हा महापापी होता, त्याचे सर्व पाप रामनामाच्या नामस्मरणाने भस्म झाली आणि त्या वाल्या कोळीचा वाल्मिक ऋषी बनला. असे अनेक उदाहरणं इतिहासामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. कारण नारायण नारायण असं देवाचं नामस्मरण करत करत एका राक्षसाचा पुत्र अतिश्रेष्ठ भगवंताचा भक्त झाला, तो म्हणजे भक्त प्रल्हाद. त्याचप्रमाणे राक्षस कुळात जन्माला आलेला बिभीषण देखील अत्यंत मोठा भगवंताचा भक्त मानला गेला, चिरंजीव पद त्याला प्राप्त झालं, तो म्हणजे श्रीरामांचं नामस्मरण त्यांनी केलं. राम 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 म्हणत बिभीषणाने ती पदवी प्राप्त केली. म्हणून अखंड नामस्मरणाची सवय आपल्याला लावली पाहिजे. तुकाराम महाराजांनी अखंड नामस्मरण करून अशी शक्ती प्राप्त केली की सदेह ते वैकुंठाला गेले. संत चोखामेळा यांनी अखंड नामस्मरणाची सवय स्वतःला लावून अशी शक्ती प्राप्त झाली की मरणानंतर सुद्धा त्यांच्या हाडांना कान लावल्याने संत श्रेष्ठ नामदेव महाराजांना विठ्ठल विठ्ठल हे नाव ऐकू आलं. इतकी नामस्मरणाची आवड या संतांनी आपल्या जीवनामध्ये लावली होती. म्हणून संतांची संगत धरायची आणि नामस्मरण करायचं हे या मनुष्य जीवनाचं एक अत्यंत महत्त्वाचं रहस्य देवाने या ठिकाणी सांगितलेलं आहे.